हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर मी तृप्ती तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मी आज व्हिडिओ घेऊन आलेले आहे की ड्राय स्किनचा ड्रायनेसपणा कमी करण्यासाठी आपण घरच्या घरी कशी क्रीम बनवू शकतो, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर <clears throat> ही क्रीम आहे, ही कमी साहित्यात होते, कमी खर्चात होते. मार्केटमध्ये जे क्रीम भेटतात त्या खूप महागड्या असतात, त्या प्रत्येकालाच घेता येतात अशा नाही. तर मी तुम्हाला दाखवणार आहे क्रीम बनवून. तर ती क्रीम फक्त तुमचा ड्रायनेसपणाच कमी करणार नाही, तर तुमच्या चेहऱ्यावरती डाग वगैरे असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या यायला सुरुवात झाली असेल तर ते पण पूर्णपणे कमी होणार आहे. त्याच्यानंतर ही जर क्रीम तुम्ही कंटिन्यू वापरायला सुरुवात केली तर तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येईल, तुमचा चेहरा ह्या तुकतुकीत दिसायला सुरुवात होईल. तर ती क्रीम बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे ॲलोवेरा जेल, 1 चमचा ॲलोवेरा जेल लागणार आहे, कुठल्याही कंपनीचं घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर दुसरं आहे 1 चमचा बदाम तेल. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला रोज वॉटर लागणार आहे, म्हणजेच गुलाब पाणी, आणि 1 लागणार आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर पहिला मी घालून घेते याच्यात 1 चमचा ॲलोवेरा जेल, त्याच्यानंतर 1 चमचा गुलाब पाणी म्हणजेच रोज वॉटर, त्याच्यानंतर घेणार आहे बदाम तेल, हे सुद्धा आपल्याला 1 चमचाच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घेणार आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूलमधलं ऑइल, आणि हे आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, सध्या हे पूर्णपणे पांढरं दिसतंय, याच्यानंतर याचा कलर चेंज होणार आहे. नक्की एकदा वापरून बघा, खूप छान याचे फायदे आहेत. आपली क्रीम बनवून झालेली आहे, ही बघा, मार्केटमध्ये जशी मिळते तशी क्रीम आपली बनवून झालेली आहे. ही एका डब्बीमध्ये भरून ठेवायची, ही आरामात 15 दिवस राहू शकते. 15-15 दिवसाची ही क्रीम बनवायची, जास्ती बनवायची नाही. आणि याचा वापर आपण रात्री झोपताना करायचा. झोपायला जायच्या आधी आपला चेहरा पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचा फेसवॉशने आणि त्याच्यानंतर ही क्रीम लावायची. क्रीम लावून झाल्यानंतर थोडासा चेहऱ्याला मसाज द्यायचा. मसाज दिल्यानंतर तसंच झोपून जायचं आणि दुसऱ्या दिवशी एकदम कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायचा.
वापरून बघा, तुम्हाला खूप सारा फरक जाणवेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.